नमस्कार मित्रांनो, लोकांना सहसा सापांची स्वप्ने दिसतात. अशी स्वप्ने येण्याची अनेक कारणे असू शकतात. बहुतेक स्वप्ने येतात कारण आपण अशी दृश्ये पाहिलेली असतात. आपण आपल्या दैनंदिन कामांमधून मिळणारी बहुतेक स्वप्ने बघत असतो. सृष्टीच्या सुरुवातीपासूनच साप आणि मनुष्याचा संबंध आहे. हिंदू शास्त्र आणि पुराणात सापांशी संबंधित अनेक कथा आहेत. हिंदू धर्मग्रंथात सापांना पूज्य मानले जाते. ही भगवान शिवांच्या गळ्यातील हार असून भगवान विष्णूचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूज्य मानले जाते, तर दुसरीकडे त्यासंबंधित अनेक शुभ व अशुभ चिन्हे देखील प्रचलित आहेत. साक्षात साप दिसल्यावर घाम तर फुटतोच, परंतु नाग स्वप्नात जरी दिसला तरी घाबरायला होतं. स्वप्नात साप पाहण्याचे रहस्य. एखाद्या स्वप्नात किंवा जागृत स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे ही नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होणार असल्याचे चिन्ह आहे. जर आपण साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत. हे प्रगतीचे देखील चिन्ह आहे. यासह अचानक नफा मिळणे किंवा थकलेले पैसे परत मिळविणे हे देखील लक्षण मानले जाते. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. जर एखाद्या स्वप्नात साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसला तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच आपल्या कार्यात यश मिळेल. एखाद्या गरीब व्यक्तीला एखाद्या झाडावरून साप खाली येताना दिसला तर ते त्याच्यासाठी चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण मानले जाते. आपण काही खास कामासाठी जात असाल आणि त्यावेळी साप आपल्या उजव्या बाजूने मार्ग पार करत असेल तर ते शुभ आहे. हे सूचित करते की आपण ज्या कामाची तयारी करीत आहात ते पूर्ण होईल. स्वप्नात पांढरा साप पाहणे खूप शुभ मानले जाते. हे संपत्तीचे प्रतीक आहे. स्वप्नात मृत सर्प पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटाचे सूचक आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पाच सोमवारी शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चं दूध अर्पित करावं. जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला एखाद्या स्वप्नात एखाद्या झाडावरून खाली येणारा साप दिसला तर हे त्याच्यासाठी मोठ्या नुकसानाचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना डाव्या बाजूने साप मार्गातून निघत असेल तर सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहात त्या पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्याचे हे लक्षण आहे. जर हे घडले तर घरी परत या आणि भगवान शंकराची प्रार्थना करून निघा.
एका सर्प जोडीला स्वप्नात प्रेम करताना बघणे हे एक अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम करताना दिसले तर तेथून निघून जावं. याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर एखाद्याला स्वप्नात साप दिसला तर ते वाईट शगुन मानले जाते. वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये सापांच्या स्वप्नांचा विस्तृत अर्थ लावला जातो. जर आपल्याला आपल्या स्वप्नात साप दिसला तर हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात आपण समस्यांनी वेढले जाणार आहात. स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्या प्रकारचे संकट येणार आहे याचे सूचक आहे. आपण सावध रहा, परंतु जर वर सांगितलेल्या कारणांमुळे स्वप्न पडले असेल तर घाबरू नका. जर एखादा साप आपल्या स्वप्नात तुमचा पाठलाग करीत असेल आणि आपण खूप घाबरून गेलेले असाल तर हे समजले जाईल की आपण भविष्याबद्दल घाबरत आहात, काही चिंता आपल्याला खाऊन टाकत आहे किंवा एखाद्या घटनेमुळे घाबरला आहात. असेही होऊ शकते की आपण एखादे सत्य स्वीकारण्याचे धैर्य जमा करू शकत नसाल किंवा आपण ते रहस्य उघड करण्यास घाबरत आहात. स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता आणि आपल्याला कोर्टात जावं लागू शकतं. एखाद्याला सर्पदंश किंवा चावण्याची स्थितीत सर्प दिसल्यास ही चिन्हे आहे की कोणीतरी आपल्याला फसवू शकतं किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारे इजा पोहोचवू शकतं. जर रात्री झोपत असताना एखादा पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप स्वप्नात दिसला तर ते नशीब उघडण्याचेही चिन्ह आहे. असे म्हटले जाते की एखाद्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजते की पितृदेव तुमचे रक्षण करीत आहेत. सर्प बिळाकडे जाताना पाहणे म्हणजे अचानक पैसे मिळवणे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर पितृदोष आहे किंवा आपले पूर्वज आपल्यावर रागावले आहेत. एखादा खणत असताना साप बाहेर निघताना दिसला तर धनप्राप्तीचे संकेत समजू शकता. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.